मग तो कसा लावायचा ते मागच्या वर्षी शिकवलं. पण आमच्या एक लक्षात आलं की त्यातनं त्या टेक्निक्समध्ये काय होतं, खूप काळजीपूर्वक काम करावं लागतं. ठराविक वेळेत ती कामं नाही झाली तर ती गांडूळ बाहेर पडतात. बाहेर पडली की ऑटोमॅटिकली गांडूळच निघून गेले तर खत कोण करणार, हा प्रॉब्लेम येतो. मग या वर्षी आपण या बेडमध्ये खत लावायचं ठरवलं. मग आपण सर्चिंग केल्यानंतर सरांचा नंबर सापडला, सरांशी चर्चा केली, त्यांचा एक्सपिरियन्स सगळा विचारात घेऊन मग त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही आमच्याकडे येऊन हा सगळा पार्ट शिकवा. सो आज गांडूळ खत ऐकलं बऱ्याचदा असेल तुम्ही, लावलंही असेल किंवा माहिती असेल, पण तीच प्रक्रिया पुन्हा एकदा रिवाईज करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो. आत्ता जे दिलेले 10 बेड आहेत या बेड्समध्ये आत्ता आपल्याला अपेक्षित असं आहे की सर सांगतायत त्या प्रकारचा लेअर आपण पुढच्या 5 ते 6 दिवसात लावून घ्यायचा. त्याचं कारण असं आहे की आज तुम्हाला फक्त बेड दिले जातात, गांडूळ जे द्यायचे ते प्रत्यक्ष तुम्हाला पुढच्या शनिवारी मिळणार. ते मधला गॅप का ठेवलाय, हा ते का, त्याच्यातलं हीटचं प्रमाण, बाकीच्या गोष्टी सरांच्या बोलण्यात येतील.
ते भरून झालं म्हणजे तयार करून.
सो मी सरांना विनंती करतो तुम्ही आता सुरू करा.
नमस्कार. पहिले डायरेक्ट सुरुवात करतो मी, कारण वेळ आता कमी आहे थोडासा.
हो,
डायरेक्ट सुरुवात करा.
हे बघा, हा असा बेड लावायचा, याच्यापेक्षा चांगला लावायचा. हा लावलाय आपण डेमोसाठी. हा दोन्ही बाजूने बरोबर याचं काय करायचं, खाली आतरायचा, आखणी करायची, हा, आणि मधोमध इथं आखणी करायची आणि लावायचा. याचा उतार इकडं ह्या साईडपेक्षा जिथं पाणी निघतं तिथं इतका उतार आला पाहिजे, जेणेकरून इथं पाणी टाकलं तर ते निघाला पाहिजे. दुसरी गोष्ट, बेड लावताना हा 12 बाय 4 बाय 2चा आहे आणि याच्यामध्ये पहिला जर आपण बेड लावला, माप घ्यायचं, पाईपाचं माप घ्यायचं, पाईप कापायचा, व्यवस्थित पाईप लावायचा, पाईपाला नाली करायची, व्यवस्थित माप घ्यायचं बेडचं. व्यवस्थित तुम्हाला माप घ्यायला 2 घंटे लागले तरी चालेल, कारण हा बेड जर एकदा व्यवस्थित लावला तर 3-4 वर्ष याला काही होत नाही, 5 वर्ष बी टिकल. फक्त सावलीत लावायचा, याला पाणी आणि ऊन लागलं नाही पाहिजे, सावलीत लावायचा बेड, 5 वर्ष याला काहीच होणार नाही.
म्हणजे एक मिनिट, म्हणजे पाणी म्हणजे पावसाचं पाणी पण नाही पडलं पाहिजे.
हा, पावसाचं पाणी आणि ऊन पडलं,
त्याच्यावर काय टाकायचा पुढचा.
हां.
पावसाचं पाणी पडलं काही होणार नाही, पण जर ऊन पडलं तर ते काय होतं, प्लास्टिक खराब होतं, प्लास्टिक तडकतं.
बरं. हां हां.
त्याच्यामुळे सावलीतच लावायचा आणि पावसाळ्यात याला सावलीत जरी असलं झाडाखाली तरी पण ताडपत्री टाकायची,
जागायचं
अच्छा,
ताडपत्री टाकायची. दुसरी गोष्ट, आता असा बेड लावल्याच्या नंतर 4 इंच आहे ना काळी कचरा, भूस तुमच्याकडे जे असेल, म्हणजे गवत कापून तुम्ही बांधावर टाका, ते आणून इथं टाका, कडबा टाका, भूस टाका, काय असेल ते, फक्त 4 इंचाचा थर पाहिला द्यायचा आपल्याला. आणि वरून सगळं शेण भरायचं. शेण भरताना शेणाच्या 2 पद्धती करायच्या. शेण शेण वेगळं टाकायचं. आता जे आता यांचं शेण इथं आहे ना खूप चांगलं, मी सरला आले आले म्हणलो हे शेण ओके, तुमच्या शेणामध्ये काळी कचरा नाही, तसं शेण आहे ना यांच्यासारखं शेण त्यांनी उकांडीवर टाकलं, तसं शेण पूर्ण भरायचं, अशी पोळ करायची याला.
टोळ केली तर पहिल्या दिवशी आपल्याला शेण भरल्याच्या नंतर पहिले काडी कचरा, नंतर पूर्ण शेण भरलं, बेड पूर्ण भरल्याच्या नंतर काय करायचं, त्याला पाणी मारायला सुरुवात करायची. 5 दिवस याला पाणी मारायचं, 5 ते 6 दिवस सलग. पण पाणी लावायच्या आधी, मारायच्या आधी तिथं पाईप लावायचा, त्या पाईपातून जे पाणी निघेल, शेणाचं पाणीसुद्धा चांगलं असतं. 200 लिटरचा ड्रम त्याच्या शेजारी ठेवायचा, नसेल तर विकत आणा, कोणाकडून मागून घ्या, पण तिथं 200 लिटरचा ड्रम ठेवायचा, एक बकेट लावायची, इकडं पाणी मारलं तिकडं पाणी निघालं की ते 200 लिटरच्या ड्रममध्ये पडलं पाहिजे. असं आपल्याला 5 दिवस सलग पाणी मारायचं आणि शेण थंड झालं का नाही पाहायचं. आता सध्या तुम्ही त्या शेणात जर हात घातला चटके लागते, त्याच्यापेक्षा जर त्याला पाणी मारलं तर जास्त चटके लागेल. आता तरी थंड लागेल, पण पाणी मारल्याच्या नंतर रिॲक्शन होती, मिथेन गॅस तयार होतो आणि तो चटका देतो तो. तर आपल्याला काय करायचं, पूर्ण शेण भरल्याच्या नंतर पाणी मारल्या 5-6 दिवसानंतर काय करायचं, त्याच्यात सळई असेल किंवा तुम्ही हात घालून पाहिला जर चटका लागला नाही, गरम लागलं नाही तर गांडूळ सोडायचे आपल्याला, जर गरम लागलं तर गांडूळ सोडायचे नाही. पण आता काय, तुम्ही सगळे 10 जण आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार लावायचं नाही, तुम्ही एकमेकाला कमेंट करायची की आपण 3च दिवसात लावणार आहे, 2च दिवसात लावणार आहे. तुम्ही म्हणता मी लवचट, मी नंतर लावतो, मी बंद करतो, मी चालू करतो, मला काम आहे. कारण तुमचं एक समजा मला काय सरांनी सांगितलं मला 20 बॅगचे गांडूळ पाहिजे तर मी पाठवून देणार. जर तुमचा वेळ नाही झाला तर ते दुसऱ्या त्याच्यात टाका लागून तुम्हाला भेटणार नाही. आणि ते न भेटल्यामागं म्हणजे तुम्ही 2 लाख 5 लाख 10 लाख कमीत असले, ती गोष्ट छोटी आहे पण त्याचा इम्पॅक्ट लय मोठा आहे. त्यामुळं सगळ्यांनी सोबत बेड लावा, सोबत बेड लावले सोबत खत भरा. हे सकाळी लावलं संध्याकाळी लावलं काही अडचण नाही दोघांच्या गॅपमध्ये, पण शनिवारपर्यंत सगळ्याची बेड थंड झाली पाहिजे. शनिवारी मी गांडूळ टाकून देईन, रविवारी शुक्रवारी संध्याकाळी टाकून देतो, शनिवारी तुम्हाला भेटते, अशा पद्धतीने टाकून देतो. तर आपण 5 दिवस पाणी मारलं, 5 दिवस पाणी मारल्याच्या नंतर शेण थंड केलं, गांडूळ सोडले याच्यामध्ये, गांडूळ सोडल्याच्या नंतर याला सलग 15 दिवस पाणी मारायचं. किती दिवस? 15 दिवस.
किती मारायचं पाणी?
किती पाणी मारायचं? हां, 15 दिवस पाणी मारायचं, पण किती मारायचं? ज्यावेळेस ह्या पाईपातून पाणी टिपकायला लागेल, फक्त असं बकेट असेल नळी असेल तर पूर्ण ओलं झालं पाहिजे, पूर्ण असं थर बसलं पाहिजे पाण्याचा. म्हणजे इथं पाणी मारलं इथं मारलं असं नाही. जर तुम्ही माग्याने मारत असेल शिपायचं, नळीने मारत असली तरी शिपायचं, पण पाणी तिथून निघायला लागलं पाणी बंद करायचं. कुठून?
नळीतून.
तिथून पाणी टिपकायला लागलं पाणी बंद करायचं. ते वर्मीवाश खूप जास्त बी पाणी नाही मारायचं. इकडून पाणी सुरू केलं तिकडून डायरेक्ट धार निघाली असं नाही, कारण त्याची क्वालिटी खराब होऊन जाते.
चालू हा.
इकडून थोडं थोडं टिपकायला लागलं आपल्याला कळतं अरे टिपकायला लागलं, बंद करायचं पाणी. तिथं 10 एक लिटरचे बकेट लावायचे आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं. म्हणजे सकाळी लावलं आणि ते 2-4 दिवस पाहिलंच नाही, काही कामाचं नाही असं नाही, त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं, ते ड्रममध्ये टाकीत राहायचं. 15 दिवस सलग पाणी मारल्याच्या नंतर 3 दिवस थांबायचं. किती दिवस?
हॅलो, आलो आलो.
3 दिवस थांबल्याच्या नंतर काय करायचं, त्याला पाणी बिणी मारायचं नाही, फक्त पलटी मारायची. आता मी असं बेडमध्ये उभा आहे किंवा साईडला उभा आहे तर काय होतं, वरला तर वरला झालेला असतो, आपण हात घालायचा असा आणि पलटी मारायची, शेणाला पलटी मारायची. 15 दिवस त्याच्यानंतर आपण 3 दिवस थांबतोय, त्याला पलटी मारली, परत 15 दिवस पाणी मारायचं.
पहिले 15 दिवस पाणी मारलं, पलटी मारली, दुसरे 15 दिवस पाणी मारलं, थांबायचं. थांबल्याच्या नंतर काय करायचं माहिती आहे का, ते खत गोळा करायचं. खत तयार होतं 30व्या दिवसापर्यंत खत तयार व्हायला सुरुवात होती. पहिले बाहेर खताची गंज करायची. समजा आता इकडून तर आपल्याला फिरता येणार नाही आता या वेळेमध्ये, अशी गंज इथं आणून ठेवायची. गंज केल्याने काय होतं, गांडूळ खाली जातात, खत आपल्याला वर हाताला येतं. ते खत आपण काय करायचं, गोण्या घ्यायच्या, गोण्यात भरायचं. गोण्यात भरताना आहे ना दोरी पॅक करायची, म्हणजे तोंड पॅक करायचं त्याचं. आणि खत कसं काढाल, ज्यावेळेस तुम्हाला खत हातात घेतलं असं दाबल्याच्या नंतर त्यातून पाणी जर गळायला लागलं तर थांबायचं एखाद दिवस, पाणी जर नाही गळालं तर भरायचं. म्हणजे आपण गोळा केला, असं गोळा केल्याच्या नंतर लाडू वळते ना आपल्या घरचे, ते आपण दाबलं असं त्याच्यातून जर पाणी निघालं तर त्या दिवशी थांबायचं, दुसऱ्या दिवशी परत गोळा करायचा. आता आपण वरचा थर काढा, जवळजवळ तुम्हाला सांगतो एक फूट ते पाऊण इंच, पाऊण फुटाचा थर तो खत आपण भरून टाकतो. मग काय करायचं म्हणजे 30व्या दिवशी आपण ते खत काढायला सुरुवात करणार आहे. 30 दिवस, पहिले 15 दिवस पाणी मारले, थांबलो, परत 15 दिवस पाणी मारले, थांबलो, तिसऱ्या दिवसानंतर आपण खत गोळा केलं. आता मेन काम काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला खालचा 1 फुटाचा थर राहील त्या टायमाला इथं ताजं खत आणून टाकायचं 1 फुटावर, कारण तुमच्याकडे एकच बेड आहे. दुसरा बेड जर असता तर तुम्ही यातले गांडूळ त्यात टाकले असते, तर एकच बेड आहे सध्या. तर काय करायचं, ॲडजस्टमेंट काय करायची की ताज्या शेणाचा म्हणजे 8-10 दिवसात शेण बाजूला ठेवायचं, त्याला पाणी मारून ठेवायचं, म्हणजे ही प्रोसेस चालू असताना त्याला थंड करून ठेवायचं. आणि ह्या बाजूला किंवा त्या बाजूला कोणत्याही बाजूला आहे ना 2-3 फूट 10-12 टोपले शेण इथं आणून ठेवायचं आणि इकडे पाणी मारायचं परत 15 दिवस, किंवा मग 15 दिवस पाणी मारलं ना हा पूर्ण लेअर तयार होणार. पण इथं खत तयार झाल्यावर खायला नसल्यावर सगळं जर लेअर तयार झाला आणि त्यांना खायला नसलं ते मरून जातील, बारीक पडतील. पण इकडे जर आपण 10-15 टोपले टाकले तर ते सगळे गांडूळ इकडे येणार आणि हे खत 15 दिवसात तयार होणार. असे एकूण जवळजवळ 45 ते 50 दिवस लागतात.
पूर्ण एक बेड तयार व्हायला 45 दिवस लागतात.
हां, 2 महिन्याचा काल धरूयात, कारण पहिले 5 दिवस पाणी मारायचा, नंतर 3-3 दिवसाचे 2 गॅप आहे, तर असे 60 दिवस धरूयात. पण पुढच्या वेळेस आहे ना या गांडूळ खूप जास्त झाल्याच्या नंतर त्यांची संख्या वाढते.
संख्या वाढणार, हां.
तुमचं खत आहे ना जिथं 60 दिवस लागते तिथं 1 महिना लागू शकतो.
हां.
पण ते तुम्ही पाणीचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर याच्यात मेन आहे पाणी. दुसरी गोष्ट वर्मीवाश. वर्मीवाश हा एवढा चांगला कंटेन आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो हा सर मी ते सांगायचं विसरलो, सॉरी. माणसात जसे हार्मोन्स असतात ना तसे प्लांट म्हणजे वनस्पतीमध्ये बी हार्मोन्स असतात. वनस्पतीचे हार्मोन्स मेंटेन करायचं काम वर्मीवाश करतं. सगळ्यात म्हणजे घटक महत्त्वाचा आहे तो. तुमचं फळ आणि फुल आणि फळ या अवस्थेमध्ये टिकाऊपणा ते राहण्यासाठी वर्मीवाशची. आणि आमच्याकडे मोसंबीसाठी आणि आंब्यासाठी खूप वापरतात. म्हणजे हार्मोन्स बॅलन्स करतो. तुम्ही गुगलवर टाकून बघा त्याचा यूज, तर तुम्हाला 100% दिसेल.
250 रुपये लिटर आहे ते.
<laughs> आहे ना.
म्हणजे आपलं पाणी दिल्यानंतर वरून वतायचं झाडाच्या कडेने.
वसंत
हां, कॉस्टली मला मी 500 लिटर, 1000 लिटर, 200 लिटर कंपनी माझ्या शेजारी बांधायला कंपनी त्यांना देतो 50 रुपये, 100 रुपये, गरज असली तशी घेऊन जाते.
नाही ना, थोडं कॉस्टली
तुम्ही जे सिंजेंटा कंपनीचं भेंडी, मिरची हे बियाणं जे घेता ते आमच्या इथूनच येतं.
हम्म.
ते हा झाला हे खताचं तुम्हाला कळालं आता कसं करायचं. फक्त आहे ना घाबरायचं नाही, लाजायचं नाही, म्हणजे किळस करायची नाही गांडूळ काढताना, गांडूळ टाकताना, खत भरताना गांडूळ आपल्या हाताला लागतील त्यावेळेस एक टोपलं शेजारी ठेवायचं.
ते गांडूळ टाकून.
समजा आपण खत भरलं, गांडूळ वळवळ करायला त्यातलं असं धरायचं आणि बाजूला टोपल्यात टाकायचं, परत इकडे आणून सोडायचं. जेवढे गांडूळ येतील ते खतामध्ये आले, बारीक आले तर काही हरकत नाही. पण याचा खताचा ॲव्हरेज तुम्हाला सांगतो 3-4 महिन्यापर्यंत ठेवायचं याला, हे तुम्ही ठेवता पुढच्या वर्षी घ्यायला
नाही राहत.
त्याचे कंटेंट कमी होऊन जातात जास्त हे झालं तर.
अच्छा.
आणि आता ह्या बेडमधून किती खत तयार होऊ शकतं <laughs> आहे ना.
म्हणजे आपलं पाणी दिल्यानंतर वरून वतायचं झाडाच्या कडेने.
असं ना.
हां, कॉस्टली मला मी 500 लिटर, 1000 लिटर, 200 लिटर कंपनी माझ्या शेजारी बांधायला कंपनी त्यांना देतो 50 रुपये, 100 रुपये, गरज असली तशी घेऊन जाते.
नाही नाही, थोडं कॉस्टली आहे.
तुम्ही जे सिंजेंटा कंपनीचं भेंडी, मिरची हे बियाणं जे घेता ते आमच्या इथूनच येतं.
हम्म.
ते हा झाला हे खताचं तुम्हाला कळालं आता कसं करायचं. फक्त आहे ना घाबरायचं नाही, लाजायचं नाही, म्हणजे किळस करायची नाही गांडूळ काढताना, गांडूळ टाकताना, खत भरताना गांडूळ आपल्या हाताला लागतील त्यावेळेस एक टोपलं शेजारी ठेवायचं.
ते गांडूळ टाकून.
समजा आपण खत भरलं, गांडूळ वळवळ करायला त्यातलं असं धरायचं आणि बाजूला टोपल्यात टाकायचं, परत इकडे आणून सोडायचं. जेवढे गांडूळ येतील ते खतामध्ये आले, बारीक आले तर काही हरकत नाही. पण याचा खताचा ॲव्हरेज तुम्हाला सांगतो 3-4 महिन्यापर्यंत ठेवायचं याला, हे तुम्ही ठेवता पुढच्या वर्षी घ्यायला
नाही राहत.
त्याचे कंटेंट कमी होऊन जातात जास्त हे झालं तर.
अच्छा.
आणि आता ह्या बेडमधून किती खत तयार होऊ शकतं, याच्यात एक ट्रॅक्टर खत बसतं.
डम्पिंग.
हां, एक डम्पिंग म्हणजे 2 टायरची एक ट्रॉली, ती असते 1500 किलो शेणखत जर मोजलं आपण, याच्यात 900 ते 1000 किलो खत तयार होणार, एक टनापर्यंत खत तयार होतं.
एक टनाचं.
आणि जवळजवळ 500 लिटर हे निघतं काय वर्मी रोजचं 10 लिटर जरी म्हणलं तरी खूप झालं.
वर्मी. पहिल्या बॅचपेक्षा दुसऱ्या बॅचला वर्मी चांगला निघाला.
हां, पहिल्या बॅचपेक्षा हे बरोबर बोलले. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, गांडूळ असा प्राणी आहे, दैवी शक्ती त्याला त्याच्या अंगात एन्झाईम्स आहे. जे आपण खतं तयार होते ते खतांना मेन घटक असतो, आपण त्याला संप्रेरक म्हणतो. ते संप्रेरक आहे गांडुळाच्या अंगात. त्यांना जे येणारा घाम असतो, त्यांचं मलमूत्र असतं, ते प्युअर खत असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे याच्यातलं एकही थेंब म्हणजे आता जर तुम्ही शेती करताय तर सिरियस करून टाका याला, याला कंटाळा करू नका, लाजू नका, आणि आजचं उद्या करू असं बी करू नका. हे करायचं असलं तर रेग्युलरच करायचं याला, नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
उन्हाळ्यात जरा व्हायचं कमी होतो ना, तयार व्हायचा एक.
नाही असं काही नाही, गांडूळ असलं कधी बी.
गांडूळ आता तुमचे जेव्हा वाढतील आता दोन बॅच झाल्या की संख्या
हां, त्यांना त्यांना
टेम्परेचर असल्यावर जरा वाईट फरक पडतो.
वाढणार आणि संख्या वाढली की काम वाढणार ना.
पावसाळ्यात आणि हिवाळ्यात.
आजूबाजू नाही वाढतात ते, पण तुमचं सावलीत आहे, तुम्ही रेग्युलर पाणी देता, मेंटेन होतं ना टेम्परेचर.
पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जरा व्हायचं ग्रोथ. तरी पण उन्हाळ्यात असल्यावर गरम वाफा चालू असतो. आता ठीक आहे समजा गावात.
अहो उन्हाळ्यात मी तुम्हाला सांगतो
नाही पण एवढा अगदी खूप मोठा फरक नाही पडणार.
हां, फरक पडतो
एक
नाही पडत.
थोडासा.
त्यांच्या जागी 700 किलो निघेल.
नाही नाही नाही
तयार व्हायला वेळ जास्त घेते.
गांडूळ गांडूळ पावसाळ्यात जास्त तयार होत.
नाही, अहो गांडुळाची संख्या वाढली ना.
हां.
ते करणार ना तेवढं खत तयार ते.
आता मे महिन्यात मागच्या वर्षी मी भोजला गांडूळ टाकले, याला झाबुआला टाकले ते मे महिन्यात कडक उन्हाळ्यात टाकले ते. झाबुआ आपल्या मध्य प्रदेशमध्ये 700 किलो गांडूळ टाकले ते.
मध्य प्रदेश.
60 ट्रॅक्टर खत लावलं होतं, 60 बेड लावले होते वन टाईम. आणि त्यांना हे बी दिलं होतं, काय म्हणतात त्याला, ते आजूला सीड दिलं होतं. उन्हाळ्यात बी तयार होतं. फक्त काय करावं लागतं, मी वरून फोगर लावले होते, म्हणजे पॉली हाऊसच भाड्याने घेतलं
हम्म.
टेम्परेचर मेंटेन करायला.
होतं मी आणि बेड लावून टाकले.
त्याच्यात खत ओलं टाकायचं का थोडं कुजलं?
हा 2 महिन्याचं आपलं आता ते खत आहे का यांचं खत, ते एकदम ओके, ते बघून घ्या तुम्ही, तसं खत टाकायचं.
बोललो नाही ताजं नाही पाहिजे.
ओलं नाही पाहिजे अजिबात, ताजं खत नाही.
गार पाहिजे.
थोडस सुकलेलं.
थोडं तरी सुकलेलं पाहिजे.
थोडंसं सुकलेलं, थोडं तरी सुकलेलं पाहिजे खत.
गांडूळाची व्हरायटी कोणती आहे?
युटरलेस आहे आपल्याकडे, SNF आहे आणि युटरलेस दोन्ही पण आहे. आपण युटरलेस देतो, जाड जात असती, देशी जाते, लवकर ग्रोथ होती. दुसरी गोष्ट खताची क्वालिटी चांगली राहते.
आणि दुसरी ती आफ्रिकन कोणती ती असेल फॅक्टरी काहीतरी.
SNF ते लाल प्रकारचे असते, एकदम नाजूक असते ती, ती काढायला किचकट, ते लय परेशानी होती.
ते लय पातळ नको, ते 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 नाही काय कामाचे ते.
तुटतात ते.
ते लय लय पातळची असेल ना ती, ते नाही काय कामाचे.
हां.
नाही आम्ही देणार आहेत,
त्यांच्याकडच्या गांडुळाचा ते व्हिडिओ बघा, ते दाखवतो.
त्यासाठी जाड जाड असतील ना ते फायदेशीर आहेत ते.
आपल्याकडे आहे
ते
गेल्या वर्षी आमच्या इथं बागात होते ना खाल्ल्या साईडला, तर ते कुठं गायब झाले काही सांगता नाही.
ते ते मरून जातात ते, ते काय ते ते राहत नाही ते.
ते काय पाणी त्यांचं लगेच जरा
ओलावा नाही मिळाला ना जमीन खाली पण होते.
हे जे जाड गांडूळ असतात ती
लय लय जाड होते असे.
हा,
जर जमिनीत तयार झाली तर ती 15 फुटापर्यंत खाली जाऊ शकते.
खाली जातात.
ते अंग असे जाड गांडूळ पाहिजे,
ते आपल्याकडे गांडूळ खत.
हां.
असे जाड पाहिजे.
तर जाडी बघा ना व्यवस्थित आहे.
हम्म.
गाडी एकदम.
मॅगी वाटते की नाही?
नरम.
नाही ते असं ही वाटतं, असं किळस आल्या का ते, बाकी नाही.
नाही नाही, एकदा सवय झाली ना.
काय किळस गेलेलं.
लाजणार नाही कोण ते, असं किळस वाटणार, लाजायचं नाही कोण त्याच्यात, ते असं धरायला हातात
सुरुवातीला वाटेल एकदा पहिल्या लॉटला.
नाही, काय नाही वाटत.
सुरुवातीला.
ते दुसरे खताला एवढे पैसे देऊन घेण्यापेक्षा हे चांगलं होईल ना असं.
हा
हे माझे मिसेस आहे.
आणि दुसरा एक भाग म्हणजे तुम्ही बघा कसा करायचा तो.
हा ना. <laughs> तुमचं ते अगदी आता हेच झालेलं आहे इथं.
मी काकांना पण बोललेलो होतं की 10 शेतकरी एका वेळेस बेड लावणार, बरोबर? आपण ॲन ॲव्हरेज त्यांचं म्हणणं आहे 1000 किलो. आपण म्हणू की आपल्याला सगळं साधलं नाही म्हणून आपलं उत्पन्न कमी झालं, तरी 700 किलो तर कुठं गेलं नाही.
हा
700 किलो एकाचं धरा, एका बेडचं एवढं जे तयार होणार आहे ते सगळ्यांनी मिळून एकत्र गट केला आणि विकलं जरी तरी सुद्धा ह्यातनं दुसरा साईड इन्कम सुद्धा होणार,
हम्म.
हा सर एक मिनिट,
जर सिरियसली मी वेळ देतोय तर.
एवढं कष्ट केलं कशाच वाटत नाही ते.
हो सर.
हा,
एक मिनिट सर. याच्यात जर तुम्ही हा बेड वर्ष एक बेड जरी तुम्ही केला तर याचे इकॉनॉमिक्स काढलं ना तर तुमचे 7,000 रुपये वाचतात.
याचं इकॉनॉमिक्स केलेलं आहे मी, एक एक रुपयाचा हिशोब लावला. 7,000 रुपये तुमचे बचत होते माहिती आहे शेतीतले. एक बेड जर केला, याला चाळलं तर 700-800 किलो होतो, 600, 700, 800. आणि घरचं शेण आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तुमच्या सगळ्याच्या घरी आम्ही विकत आणून करतो, त्यामुळे कॅल्क्युलेशन माहिती आहे आम्हाला. मी शेणखत विकत घेतो, मग ते तयार करतो, 800 किलो निघतं ते. पण तुम्हाला शेणखत विकत घ्यायचं नाही, तुमचं विदाऊट चाळता भरायचं. काहीच तुम्हाला कुठं विकायचं ते, जर विकायचं असलं तुम्ही 10 जण एकत्र आले तर मग मला बोलवा, मी तुम्हाला सगळं सांगेन.
हा.
नाही म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा की काही लोकांचं असं पण मत होतं, मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोलत होतो की एवढं लागणार का आम्हाला, मग उरलेलं
त्यातलं सगळं
हा, ते होतं ना, ते होतं ना तसं.
काय करायचं, तुम्ही भरून ठेवायचं नाही असंही म्हणता, मग मग विका.
हा, कारण काय आता आपलं काय होणार आता समजा ह्याच्या पुढंच म्हणजे ह्या आत्ताच्या दिवसाच्या पासून पुढं परत नवीन बार पकडस तर आपण कुठं टाकणार ती म्हणजे
शेतात टाकायचं दुसऱ्या.
सीताफळ धरतोच की आपण.
म्हणजे ते सगळ्यांनाच नाही ना आता.
नाही, तुमचं क्षेत्र किती आहे
आता काय काय काहींना पाण्याचं नाही, नाही पाण्याचं नियोजन सगळ्यांकडेच नाही ना की बाबा
सगळ्याला आहे.
नाही नाही, हे बघा, तुमचं क्षेत्र एका माणसाला जर कधी 4 एकर क्षेत्र असेल तर एक बेड लावायचे, हे 5 वेळेस खत निघतं वर्षातून याच्यात.
ते हे करू शकतो. आणि ते नाही विषय.
गोण्या भरून सावली ठेवलं ना तरी 2-3 महिने चालतं. सावली ठेवायचं.
हा, आणि तुम्ही तुमच्या शेतात टाका ना, तुमच्या कापसापासून मकापासून सगळ्याला चालतं ते.
सगळ्याला चालतंय ते, खत करायला बी चालतंय ते.
नाही ते चालतंय, पण आपलं हे बंद झाल्यानंतर मला सांग आता सीताफळ बंद झालं.
अरे ते बंद झालं ना तरी जरी खत टाकलं तरी ते काही झाड काय बंद
गोण्या भरून
हा.
होते ते
नाही ते नाही.
झाडच कशी फुटतील
झाड
दुसरी गोष्ट ऐका, याचं
की.
चालूच आहेत ना.
जे सर्क्युलेशन असतं ना, ऐका, गांडूळ खत असो किंवा सेंद्रिय खत,
त्याला काय थोडीच बार धरताना टाकाय पाहिजे.
गोण्या भरून जरी ठेवलं ना 2-3 महिने तरी चालतं. फक्त सावली ठेवायची.
एक मिनिट, एक मिनिट, सेंद्रिय खताचा तुम्ही आणखीन पण हे करा, अभ्यास केला जर ना, गुगल सर्च करा किंवा अभ्यास करा. ज्यावेळेस तुम्ही 100 किलो टाकता तर पहिल्या वेळेस ते 40 किलोच लागू होतं, 60 किलो रिस्टोअर मध्ये जातं, त्याच्यामुळे ते कंटिन्यू टाकावं लागतं.
अच्छा.
जमिनीचा पोत सुधारण्यासाठी पण लागणार ना ते.
बरोबर आहे, लागतंच ते.
बरोबर बरोबर.
जमिनीचा आज आहे ना, तुमच्या जमिनीमध्ये NPK आपण पाहत नाही, माती चेक करत नाही, काही नाही, मायक्रोन्यूट्रन चेक करत नाही. शेजाऱ्यांना आणलं किंवा दुकानदाराला विचारतो, असं असं बी आहे, असं असं अवस्था आहे, काय द्यायला पाहिजे, असं डायरेक्ट आपण खत आणून टाकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नायट्रोजन आपल्या जमिनीत ऑलरेडी जास्त आहे हो, म्हणून थोडं बी टाकलं का ते भापका मारतं. दुसरी गोष्ट काय आहे की आपल्याकडे सेंद्रिय कर्ब हे 0.2 पर्यंत आलंय, ते 0.10, 8, 9 असायला पाहिजे होतं, तर ते आता खूप कमी आलंय. ज्यांची बागायती जमीन आहे त्यांच्यात जास्त कमी आहे, कारण तुम्ही पाणी देताय पीक काढताय, पाणी देताय पीक काढताय, सारखं चालू आहे.
सारखं चालू आहे तिथं.
तर आपल्याला याच्यामुळं काय फायदे होते, पहिला होतो सेंद्रिय कर्ब वाढतो, दुसरा फायदा गांडूळ खताचा pH maintain करतो, तिसरा फायदा याच्यात NPK म्हणजे मुख्य अन्नद्रव्यासोबत इतर जे दुय्यम अन्नद्रव्ये 13 प्रकारचे ते मिळतात. याच्यातून जे वर्मीवाश भेटतं, याच्यातून ह्युमिक ॲसिड सारखा म्हणजे चांगला घटक भेटतो, त्याच्यात सुद्धा सगळ्या प्रकारचे कंटेंट भेटतात, म्हणजे तुम्हाला magnesium, calcium, boron, zinc, phosphate सगळ्या प्रकारचे खतं याच्यातून भेटतात.
हम्म.
दुसरी गोष्ट, तुमच्या मातीचा पोत सुधारतो, मातीचे कणाची संरचना बदलते. माहिती आहे मातीचे आज माती आजारी आहे आपली, सगळ्यांची जी जमीन आहे ती आजारी, एकदम आजारी, फक्त आपण खत टाकून तिला सलाईन लावतोय. ती जर कधी तुम्ही सायंटिस्टकडे गेले ना, मातीची अवस्था सांगा, तो म्हणून काय आणली, अशी
हम्म.
नाही नाही, ही माती काय काय नेतात ना तिकडं प्रशिक्षण करून परत जे खताद्वारे आपल्यालाच परत पाठवतात ना ती माती, ते कसं काय?
परिस्थिती आहे.
नाही नाही, तसं नाही करत ते. माती परीक्षण आपल्याला परीक्षण करून देतात ते, पण सांगतात ते, रिकमेंडेशन करतात. आणि दुसरी गोष्ट काय होतं की आजकाल काय आहे की ज्या खताच्या कंपन्या आहेत त्यांच्याच लॅब आहे इथं, ते सांगते त्यांचं खत टाका. पण तुम्हाला सांगतो, चार गोष्टी जर तुम्ही टाकल्या बागाला, अंजीरची बाग आहे, तुमच्या बोलण्यातून ऐकलं, गांडूळ खत, वर्मीवॉश, जीवामृत, वेस्ट डिकम्पोजर, हे चार घटक जर तुम्ही शेताला भरपूर प्रमाणात दिले तर तुमच्या रासायनिक खताचा खर्च कमी होईल. दुसरी गोष्ट फवारणीचा खर्च कमी होईल. तिसरी गोष्ट तुमच्या फळाची क्वालिटी चांगली होईल, माती सुधारेल आणि मेंटली तुम्ही स्थिर राहता. सगळ्यात मोठी गोष्ट काय माहिती आहे का, शेतकऱ्याचा वाईट अवस्था काय माहिती आहे का, पैसे टाकून ते टेन्शन घेतो.
हम्म.
म्हणजे शेतात पैसे टाकतोय आणि मग टेन्शन घेतोय.
अरे.